नमस्कार मित्रांनो, आपण आज काही जागेवरले कांद्याचे भाव पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लासलगाव येथे आज लाल कांद्याची गाडी आठशे चौतीस होती. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार एकावन्न रुपये, तर सरासरी पंधराशे पन्नास रुपये आज लासलगाव येथे कांदा विकला आहे. तर विंचूर येथे आज पाचशे अठ्ठेचाळीस गाड्याची आवक होती. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये, तर सरासरी पंधराशे रुपये आज विंचूर येथे कांदा विकला आहे. तसेच हैदराबाद येथे आज एक्स्ट्रा फुल बिग दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे विकला आहे. डबल पत्ती मुक्कल एक हजार सातशे ते एक हजार आठशे विकला आहे. मीडियम सुपर एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे विकला आहे. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे विकला आहे. गोल्टी आठशे ते हजार विकली आहे. चिंगळी चारशे ते पाचशे आज हैदराबाद येथे कांदा विकला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.